गुढे येथे भरदिवसा झालेल्या घरफोडी प्रकरणी एकास अटक. गुढे येथील जंगाणी यांच्या घरी झालेल्या चोरीचा तपास करून एकास अटक करण्यात ढेबेवाडी पोलिसांना यश आले असून पोलिसांच्या या कामगिरीचे परिसरात कौतुक होत आहे. वीस मे रोजी गुढे प- येथील शरणम्मा जंगानी यांच्या घरी भरदिवसा चोरी झाली होती. भरदिवसा झालेल्या या चोरीने परिसरात खळबळ उडाली होती. ढेबेवाडी पोलिसांसमोर या चोरीचा उलगडा करणे म्हणजे मोठे आव्हान होते. ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ शैलजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत चव्हाण, माणिक पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी आपली यंत्रणा योग्य रीतीने वापरून गावातील एका तरुणास अटक केली आहे. त्या व्यक्तीने गुन्ह्याची कबुली दिली असल्याचे पोलिसांनी सांगितले. काल त्याला पाटण न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश भोसले करत आहेत. परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी साप्ताहिक KUMJAI PARV NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी मनतोष जंगाणी, गुढे.